साप दिसलाय बघा, बारीक साप आहे, लय बारीक साप आहे. हे बेंडोबा देवा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. काल आम्ही देवाला गेलो होतो, तर बऱ्याच जणांनी आम्हाला कमेंट केली की पांडू तू अंधश्रद्धेला बळी पडायला लागलाय, अंधश्रद्धा जास्त मानायला लागलाय, देवदेव करायला लागलाय. तर कसं आहे मित्रांनो माहिती का, मी माझ्यासाठी नाही पण घरच्यांसाठी करत असतो, कारण घरच्यांचं म्हणणं असतं चल देवाला चल देवाला, आणि नाही गेले की मग ती रागवतात, रुसतात. त्याच्यामुळे मी घरच्यांसाठी जात असतो आणि घरचे कुणासाठी करत असतात, ती माझ्यासाठीच करत असतात की पोराचं बरं व्हावं, दुखणं जावं, म्हणजे चांगलं मार्गाला लागावं, या गोष्टीसाठी घरचे धडपडत असतात. म्हणून मी घरच्यांच्या म्हणण्यापायी जात असतो देवाला. आणि आता पण घरच्यांच्याच म्हणण्यापायी चालू आहे. इथं कळस कुठलं तरी गाव आहे कळस म्हणून, तिथं एक बेंडोबा देवाचं मंदिर आहे, त्याला पाया पडल्यावर बेंड येत नाहीत असं म्हणतात. मी म्हटलं नको, मी दवाखान्यात जातो आपाला, पण आपा म्हणतात चलच. तर आता मी चाललोय आप्पा बरोबर त्या कळस देवाला, आणि तिथून पुढं आप्पा आणि शंभू जाणार आहेत पळस देवाला. तिथं पण काहीतरी पाया पडून आणि काहीतरी इंजेक्शन घेऊन येणार आहेत आपण, डॉक्टर आहे तिथं पायासाठी. तर अशा गोष्टीचा आज झमेला आहे. तर चला जाऊया आता. पूजा काय येणार नाही या माझ्याबरोबर, घरीच थांबणार आहे. कृष्णाला आंघोळ करायची, पिवणी पण आंघोळ करायची, दोघं बसल्यात मॅगीसाठी. पिवड्या मॅगी खायची तुला? मॅगी मॅगी मॅगीसाठी बसली. आधी मॅगी पूजा उघडल्याच्या नंतर अशी चेक करत जा, आतनं बाहेरनं जाळ्या आळ्या लागल्यात का, किडा आहेत का, आळ्या आहेत का, ही चेक करत जा. आजकाल लयच तसलं व्हायला लागलंय हो. आणि मगच ते टाकायचं, नाही तर डायरेक्ट पाण्यात टाकून हा आळ्या सकट खलून देशील पोरांना, आहे का नाही कृष्णा? हा हा. तर चला आपण शंभू गेलेत पुढं, मला फोर व्हीलर घेऊन जायचं, तर फोर व्हीलर नाही, टू व्हीलरच घेऊन जातो, टू व्हीलरच घेऊन जातो. नाही नाही, टू व्हीलरच घेऊन जात, कशाला फोर व्हीलर उगा जागा येईल का पाऊस येईल?
जाऊ गाडी. नाही येत.
आओ.
आला तरी भिजत भिजत येत.
हो हो, जर बघू, फोर व्हीलर नेली बावड्याने खाली, टू व्हीलरवरच जातो. खालच्या घरी आलो, टू व्हीलर ठेवली आणि आता फोर व्हीलर चालवली. वहिनीची तब्येत कशी? वहिनी बरं आहे का? येते का उठता बसता येते का? हा काय म्हणतात गुडग आहे तुझं, काय म्हणते, चाललंय का स्वयंपाक? आता वरचा यायचा आहे, वरच पूजा धुनत होती, वरचा तवर स्वयंपाक करून ठेव की आलोच मी.
बरोबर.
हा
करते हा, तेवढं एवढंच आहे. तिथला स्वयंपाक करते, तिथला स्वयंपाक करते.
आता काय करते, तुझ्या सोनाच एवढ्या चलाक आहेत तर. हा, घेतला की उद्योग करून.
तुमचं काम आहे, टायमा टायमाला झालं पाहिजे. बायकांना लवकर उठवायचं, त्यांना सांगायचं लवकर करा उठून.
बरं चला, देवाला चाललोय मी इथं कळसला.
तेव्हा आता चाललंय?
मी काय चाललोय आपण शंभू गेल्यात पुढं, मी पण चाललोय हा.
कोण कोण चाललंय? कशा गाडी चर्चा केली?
हा.
बावडेल नाही की मग?
त्याने आंघोळ नाही केली आता.
करीन की त्याला काय आंघोळ करा, पटकन तापलेलं पाणी ओतलंय.
कळसला इथं ते बेंडोबा देवाला चाललोय, बेंड येते म्हणून मला ते पाया पडून येतो. कोण काल तूच म्हणली की जा आणि येन, परत नाही तुमचं ऐकलं परत भांडत बसतं मला.
बस जा. तुलाच होते ते दुकान, तुला त्रास होतो.
हा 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 हा.
मग तुझ्यासाठी आम्ही म्हणतो जा.
टू व्हीलरच घेऊन यायचं होतं, पण म्हणलं येताना जर पाऊस बिऊस आला तर मोकार बँडाच सपकायचो मी. म्हणजे एक तर दुखणं पाणी आहे अंगामध्ये, अजून आजारी पडायचो, सर्दी आहे मला अजून, त्याच्यामुळे गाडी घेतली एकट्यासाठीच, एकटाच आहे आता, कोणीच नाही गाडीत. हे आता काटेवाडी येईल. इकडं आधी आम्ही शूटिंगला यायचो, काहीच नव्हतं मित्रांनो. आता एवढं डेव्हलपिंग झालंय ना. बघा इथं तर भला मोठा बायपास झालाय, पालखी महामार्ग. इथं काहीच नव्हतं, सपाट रान होतं, रान बघा खांदून आणि बिदून आणि इथं महामार्ग केलाय का. आपण शंभू गावले बघा पुढंच होते. मित्रांनो मागच्या 2-4 दिवसामध्ये जे पूर आला होता का नाही, सगळीकडे पूर पूर पूर. ते मी काय बाहेर पडलो नव्हतो, फक्त ऑनलाईनच पाहायचो रील्स व्हिडिओ वगैरे, त्याद्वारे समजायचं. पण आता मी थोडंसं जरा बाहेर पडलोय, तर हे काय रानमाळा आहे तरी बघा इथं ना एवढं पाणी आणि एवढं रस्त्यावरून वाहून गेलेलं ना, आता म्हणजे समजतंय पाणी कमी झाल्यावरती की पाणी कुठून कुठून वाहिलं होतं वरनं. एवढं खतरनाक देवा, खतरनाक. मला तर वाटतं बऱ्याच वर्षानंतर असा एवढा मोठा पाऊस पडला असेल. तुम्हाला आठवते का ह्याच्या आधी असा कधी पाऊस पडलेला? मला तर नाही आठवत एवढा तरी. जे मागच्या 4 वर्षापूर्वी झाला होता, पूर आला होता, पण एवढा नाहीये. कळसपाशी पोचलोय, पण इथलं समजा नाही की मंदिर कुठलं आहे. डोंगरावरती सांगितलंय ते बघा, तिकडे एक मंदिर आहे डोंगरावरती, आणि हे बघा इथं एक मंदिर आहे डोंगरावरती, दिसतंय का हे? तर आप्पा तर काय बागच आहे, आप्पाची गाडी डिगी डिगी येते. अरे वा, जिकडं तिकडं पाणीच पाणी रे देवा. तेव्हा हे तर बोर पाण्यातच आहे. हे आलं बघा कळस, आणि हाच रस्ता पळस देवला जातो पुढं. इथं आता एका माणसाला रस्ता विचारला, त्यांनी सांगितलं. गाडी तर डायरेक्ट बसला, डायरेक्ट त्या तिथं गावाबाहेर सोडलं आणि रस्ता असा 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 सांगितला. भाऊ ते बघा ते मंदिर आहे काय की ते. चला जाऊया आता, असंच बघू रस्ता भेटतो का नाही. पण देवाला नारळ बिरळ काय घ्यायचा याला काहीच माहित नाही आपल्याला. आपा येतात, आपाला विचारतो. अव नारळ बिरळ काय?
काय नाही, पाया पडून येऊन काय नारळ.
पाया पडायचं का फक्त?
हा, पाया पडायचं.
चला मग, चला चला. आपा तर म्हणतात फक्त पाया पडायचंय. जाऊ मग, येऊ. चला तुम्हाला मंदिर दाखवतो आता, व्हिडिओ कंटिन्यू करा.
मला बरं आलं.
इकडं पहिले ते डोंगराचं ते मंदिर आहे ना? बर बर.
ते नाही होत.
कोणीकडून?
लय रोड चुकलो बघा मित्रांनो, पण तिकडून गाडी जात नव्हती, माघारी आलो. पाऊस झालाय, चिकुल या. त्या माणसाने सांगितलं ह्या नवीन बंगल्याच्या मागणं, आता नवीन बंगला आलाय, एक पाटी लावली या तिथून, तेव्हा ते ट्रक चाललाय ना, तिथून जाऊ शकतोय आपली गाडी. तर चला जाऊ मग. आणि काय, डोंगराच्या पायथ्याला येऊन थांबलोय. टू व्हीलर जाईल पण फोर व्हीलर जाणार नाही. आपण इथं चिकुल आहे का बघावं गाडी, त्या तिथं वर लावा आपण. नाही ना, बघा की जावा की तुम्ही, जायचंच आहे तिथं.
मोटरसायकल गेलेली.
आहे का? आता तुम्ही जा पुढे तर जावा की. काय गाड्या अवघडच आहे आता. बघू गाडी जिथवर जाईल ना तिथवर गाडी आपण नेण्याचा प्रयत्न करूया. आपाचीच गाडी फसली काय की, आईच्या गावात आपाचीच गाडी फसली. या गाडीचं काय हाल होताल काय माहिती बाबा. त्या तिथं वर जाऊन लावा गाडी म्हणलं आणि मग नंतर तिथून चलत जावा. भाऊ गाडी निघते का नाही. काचा लावतो, चिखल बिकुल आतमध्ये ओढायचा. ओय शपथ, ओय शपथ, ओय शपथ, शपथ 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 शपथ, फसती काय की गाडी. अयो, त्या गावात जेसीबीच बोलावं लागले असते पुन्हा. आपा, अहो गाडी फसली असती की. जिथवर जाते तिथवर तर जाऊन देतो. आईच्या गावात तरी तर जेसीबीवाला म्हणला गाडी जात नाही नका नेऊ, पण आता आपल्याला कंड आणली वर. बघू जिथवर जाईल तिथवर जाईल. अयो. आई शपथ, हाय का? आईच्या गावात काय का असाना गाड्या, चला जाऊ. वर असू नाही तर नसू जागा. हा अयो, हाय गाड्या, हाय गाड्या. अयो, म्हणलं आता काय खरं नाही गाड्या आता. हा.
खालची माणसं मध्ये माणसं आवरत आहेत गाड्या, गाडीत वर न्यायला ते.
काय हो का, गाडी फसली असती शंभू.
अरे चिकोल, अरे गाडी सोडलं होता त्यांनी, बिरिंग सोडली होती. काय तर चिकोल नाही म्हणून मी दमाने तिथनं घेतली. आईच्या गावात म्हणलं आता काय खरं नाही गाडी आता. आता जर पाऊस बिऊस जर पडला तर गाडीच निघत नाही, गाडीच निघत नाही. पटकन आपलं देवाचं दर्शन, पाय धरा आणि चला गाड्या. काय
ते रस्ता तिथं जात होता.
कोणचा रस्ता? आपण तिथं खाली पाणी बिणी होतं की आपण त्यामध्ये गाडी येऊ शकतो.
नाही.
मग
मग त्या रस्त्याने आपण आलो म्हणा की नाही.
कुठला नाही हवा आपा, तो रस्ता पलीकडे, ही कुठला रस्ता आहे? अहो ही इकडे जातो आपण, त्या तिकडे होतो. कसं तुम्हाला कळत नाही, गणित लावता तुम्ही, काय माहिती गाड्या. चला लवकर आलोय तर घ्या देवाचं पाय पडून. नारळ नाही, पाणी नाही, उदबत्ती नाही, गुलाल नाही, खडी साखर नाही, नुसतं देवाला यायचं आणि पाया पडायचं. बघूया देव देव देव, बघूया आपण बिंडोबाचं मंदिर कसं आहे. हे बघा, हे देवा, आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी खूप कष्ट घेऊन, म्हणजे आम्ही स्वतःसाठी कष्ट घेऊन आलोय. शंभूराजा या बघा बिंडोबा देव, पडा पायासारखा पडू द्या मला पहिल्या पाया.
बेंड बरी होऊन द्या म्हणा माझी, लय लांबून आलो म्हणा.
हा काय मुंबईत येऊन आलो, इथूनच आले. हे देवा, हे बेंडोबा देवा, माझी बेंड दुःख दुःख बिक जे काय असेल ते बरं होऊ द्या. खूप लांबून आलो या. हे देवा बेंडोबा देवा, देवाचा गंध बिंध काय आहे का नाही तर
हाय की.
देवाचा गंध तरी लाव, देवाला आलोय असं आपल्याला कळल तरी. इथे एक आरसा आहे. अजून एकदा पाया पडतो बाबा देवाच्या. एवढं कष्ट घेऊन फक्त जाताना आमची गाडी निघू द्या देवा, गाडी निघू द्या, बाकी काही नाही.
हा हा.
वारा बघ कसलंय.
आतमध्ये गेलं की एकदम शांत, बाहेर आलं की नुसतं खडबड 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 खडबड.
हे देवा, माझी बेंड बरी होऊ द्या रे देवा.
शेवट गाडी निघून आहे आमची. तर आता इथं
जाताने गाडी
हा. लय शिस्तीत मला, तुमच्यापेक्षा मला काळजी हा.
कशामुळं एकदम उतार आहे आणि आपण किती वर आलोय डोंगराव.
कळतंय आपा मला.
आपाच्या गाडीचा पुढचा ब्रेक दाबला की चाक घसरत जातं, माहिती का तुम्हाला?
मला तिथनंच आता पंचायत आहे, मला फास्ट गाडी न्यावं लागेल तरच गाडी निघल.
तिथनं निघून पण हिथनंच जमाने ही.
ती मला ही पंचायत होती की रस्ता असा चढण, गाडी थांबवली तर महागच जाईल गाडी अशी, कारण रोड.
हा, हा, हा.
आणि मी थांबवली तिथं गाडी आणि लय भिडलो, म्हणलं आता काय खरं नाही, मागं नाही पुढं नाही, गाडी आता फसती या. पण बळच गाडी आली वर, सगळी दगड पावसाने वाहून गेलेली माती खडाकच आहे सगळ्या रोडला. आणि म्हणलं वर वळवायला जागा हाय का नाही, नाही तर अशीच रिवर्स द्यावं लागते. हो, म्हणलं इथंच गेलं पाहिजे.
मी माशीच विचार केला, म्हणलं दिवस न्यावा
हा?
आता किती किती वर असेल जमिनीपासून?
किती आपण लय जास्त नाही, 100 मीटर असं,
100 व्हायला काही.
100 मीटर समजतात
हा हा, 100.
काय म्हणते, 100 फूट म्हणते काय? हा, 100 मीटर म्हणजे हे काही 100 मीटर असं.
100 मीटर.
तर बघू आता झालं देवाचं दर्शन वगैरे, आता आपण निघूया. इथं थोडस फोटोशूट रील्स काढू आणि निघूया. चला मित्रांनो, बघा इथं आम्हाला एक साप दिसलाय बघा, बारीक साप आहे, लय बारीक साप आहे. करंगोळी एवढा पण नसल, लय बारीक आहे.
चला.
आणि चला काय जास्त लांब पण नाही. बघा माझं बोट केवढं आहे आणि त्याचं अंग केवढं एक शेजारी.
शेजारी वाटून दाखव शेजारी.
आणि ह्याच्या माथ्यावर बघा स्टार आहे, असं star star plus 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 असं.
plus.
आणि लय गोनस आहे आपा, ही गोनस गोनस आहे, गोनस.
हा हा, उडी मारून धर.
हा हो, आपण त्याला हलवू नका गाड्या ओढे मिडे. मग मी काय म्हणतो या, हे तर एवढूस ही बछडा आहे, ह्याचा आई बाप पण शेजारी पाजारीच असतील आपा, आई बाप असतील इथं आपलं. चला, आणि पायाखाली कधी येईन आणि कधी चावून आपल्याला काय कळत का? त्याच्यामुळं कधी पण जंगल ट्रेक जंगलात बिंगलात जात असताना असले मोठे बूट घालायचे आणि मोठ्या पॅन्ट घालायच्या, म्हणजे आपला अंग एक पण उघडा राहिला नाही पाहिजे. आणि पॅन्ट पण जाड जुड घालायच्या. आता तुमची गाडी जाईल का आपा खाली? गाडी काय झालं, हांडे वाकडं झालं काय?
आणि वाकणार नाही.
ब्रेक ढिला झाला काय?
मी काय म्हणतोय,
मी करतो बरोबर.
हा,
तुम्हाला आता इथं डॅम दाखवतो आपाच्या गाडीचा पुढचा ब्रेक दाबला कशी घसरत जाते. थावा अहो घसरती खरं खरं.
नको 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 आहे, नको बाबा नको, चेष्टा चेष्टा नको करू.
माझा मी घेतो बरोबर, तू गप.
चला.
थावा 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 बाग तुम्ही, थावा थावा बाग.
हा, गिअर मधनं काढा ते. हे बेच वाटायला लागले आता मला, कुठनं काय येईल ते.
एकदम स्लो जाऊ दे दमाने
हे बघा.
हा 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 हा.
ब्रेक वर हे केल्यावर.
आता थांबा, इथं लय उतार नाही.
तसं काय वाटत तसं ते हँड.
साप बघा मित्रांनो, मस्त पैकी खेळतोय बघा इथे. तुम्हाला दाखवतो. काय नाही, निवांत चाललंय त्याचं, इथंच फिरतोय. बारीक पिलू या, पण मस्त पिलू आहे, पण त्याचा आई बाप नक्कीच असणार इकडे, एकटा आहे म्हणल्यावरती. त्याच्यामुळे आपलं चला लवकर पटकीने इथनं जावं. चला, जय काय बेंडोबा देव. ह्या देवळावरती बघा आपण नागाचा फणा आहे वर. कुठून?
तो कुठला असेल?
हा बघा ना, नागाचाच फणा आहे वरती.
हा मग.
हे बघा, हे बघा कसलो दिसतोय बघा. इथं पण नागाचा फणा आहे. मग ह्या डोंगरावरती नाग बिग असणार हा असले.
आपण म्हणलं आपण गाडी घसरती आपण बस पडू दे तू बस.
आपण तुम्हालाच ब्या वाटतंय म्हणून त्याला बस म्हणताय. हा.
दमानी जाऊन द्या आपा.
मला तर इथं भ्याच वाटतं.
काय काय?
ह्या इथं भ्याच वाटतं.
मी तुम्हाला म्हणत होतो गाडीत बसा खाली होत
लयच उतार वाईट आहे का
दमानी जाऊन द्या, घसरती एकतर. हे बघा, हे बघा, हे बघा. थांबा.
त्यामुळे उतर तू. तू उतर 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 उतर.
का? मी चांगल्या म्हणत होतो गाडीत बसा खाली उतरूच तर. थांबा थांबा थांबा, पळत पळत जातात. मी आम्हाला म्हणत होतो आबा गाडीत बसा खाली उतरत नाही, तू बस, मी घेतो.
काय होतंय?
आबा घसरती गाडी, घसरती पडू दे, मी घेतो, तू बस.
चालू गाडी या काय ते क्लच ब्लिच सुटायचा, गाडी जायची निघून पुढे रेस मोडून.
नाही नाही, बंद केली, चालू ना कर म्हणले.
बंद केली ना?
हा काय होतंय? बसता का गाडीत? मी घेतो, बसा का. हा
नाही, कडाला कशाला जाता?
कडला कशाला नाही घेता? कडनी तसंच उडी मारतात.
काय दमाने दमाने या.
नुसतं दाबला तो कसा.
मी आधीच म्हणलं तुम्हाला घसरती. येते का नाही?
नाही ना घेतो दामा दामा.
दमा दमानं जाऊन द्या.
आपा चलतच आल्या तर आपाला भेटत्यात गाडी चालवायला, म्हणत्याला जाईल दहा आणि कुठतरी. हा जावा दमाने. बघू इकडे आपा.
कुठं? तिकडून <laughs> तुम्ही बाजूला सर.
जाताना स्पीड नव्हता ना, एकदम स्लो घेतली होती. म्हणलं गाडी फुटली असेल ना जाताना. पण चला, आता निघली गाडी, आता जाऊ आपण घरी डायरेक्ट. हरण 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 हरण, कुठे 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 गेलं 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 गेलं.